निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवकांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे सोमवार. तर सोमवारच्या दिवशी आज आला आहे सोमप्रदोष. तर सोमप्रदोषमध्ये कोणकोणती सेवा करायची आहे आपल्याला, याबद्दल मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, स्कंद पुराणामध्ये सांगण्यात आले आहे की जो मनुष्य भगवान शिवाची पूजा करतो, जो प्रदोष काळात सेवा करतो, प्रदोष पूजा करतो किंवा प्रदोष व्रत करतो, असं केल्याने आपल्याला महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर होत असते. तर सर्व दोष आपले नाहीसे या प्रदोष व्रताने होत असतात. प्रदोष व व्रत कोणी करावा, प्रदोष काळात उपवास करावा की नाही, हे मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला याबद्दल माहिती देणार आहे. तर प्र बघा, प्रदोष प्रत्येक <coughs> बघा प्रत्येक महिन्यात जशा दोन एकादशी असतात तस त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये दोन प्रदोष असतात. तर सोमप्रदोषमध्ये आपण महादेवाची पूजा करत असतो, महादेव आणि माता पार्वतीची. महादेव महादेव व माता पार्वतीची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी हे व्रत करावे लागते. आणि हे व्रत केल्याने आपल्यावर येणारे संकट, अडचणी हे येत नाहीत किंवा कमी होतात, असे शिवमहापुराणात सांगण्यात येत आहे. विधिपूर्वक आपल्याला हे व्रत करायचं आहे. शुक्ल पक्षाच्या त्रयोदशीला प्रदोष व्रत येत असतो. सूर्य मावळण्याच्या तीन घटकेला प्रदोष काळ म्हणतात. आणि प्रदोष व्रत हे वर्षातून चोवीस येतात आणि प्रदोष व्रत हे वारानुसार असतात. जेव्हा प्रदोष <clears throat> वारानुसार असतात, जसं भौम प्रदोष हा मंगळवारी येत असतो. हे व्रत आपल्याला हे भौम प्रदोष व्रत आपल्याला विवाह अडचणी व आपल्यावर होणारे जे कर्ज आहे त्या त्यातून सुटका व्हावी यासाठी आपण हे प्रदोष व्रत करतो. जसा अजून एक शनी प्रदोष, हा शनी प्रदोष शनिवारी येत असतो. या व्रताने साडेसातीचा त्रास, शनी किंवा राहू संदर्भात येणारे दोष जे आपल्या कुंडलीमध्ये येतात, बघा आपल्या पत्रिकेमध्ये येतात, त्या त्या संदर्भातील त्रास हा कमी होतो. यासाठी आपल्याला शनी प्रदोष करावा लागतो. <coughs> आणि मुलांकडून जर मातापित्यांना कुठलाही त्रास होत असेल किंवा जे म्हणतो ना मुलं खूप त्रास देतात, छोटे मुलंही खूप त्रास देतात, त्याप्रमाणे मोठे मुलंही त्रास देतात आईवडिलांना, तर ते त्रास कमी होण्यासाठी आपल्याला शनी प्रदोषची प्रदोषाचं व्रत हे करावे लागते. आणि त्या संदर्भात आपल्याला कोणाकोणाला गर्भपात होत असतील किंवा यासारख्या गर्भधारणेसाठी काही अडचणी येत असतील तर त्या संदर्भात पण आपल्याला शनिप्रदोषाने हे ह्या अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे रवी प्रदोषाच्या दिवशी जर आपण काही सेवा केली तर आपल्या आरोग्य संदर्भातील ज्या तक्रारी आहेत त्या कमी होतात आणि आरोग्य हे चांगलं राहतं जेव्हा आपण रवी प्रदोषाची सेवा करतो. बुध प्रदोष, बुध प्रदोषामध्ये आपण मनोकामना पूर्ण करणारी ही हे व्रत आहे. बुध प्रदोषाच्या दिवशी आपण गणपतीची सेवा करायची आहे. गुरुप्रदोष, गुरुप्रदोषाने आपले शत्रुपीडा पीडा राहत नाही, आपला गुरुबळ हे प्रभावी बनतं गुरुप्रदोषाच्या दिवशी सेवा केल्याने. आणि शुक्रप्रदोष, शुक्रप्रदोषाच्या दिवशी वैवाहिक वैवाहिक जीवनामध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर करण्याचं काम हे <clears throat> शुक्रप्रदोषांनी होत असतं. तर या सेवा आपल्याला क ज्यांना जमत असेल त्यांनी कराव्या, ज्यांना जी अडचण असेल त्या अडचणीच्या माध्यमातून आपण या प्रदोष व्रताची सेवा करावी. आणि स सर्वात महत्त्वाचं सोमप्रदोष. सोमप्रदोष म मध्ये काय करायचं आहे आपल्याला की आपल्या सोमप्रदोषमध्ये आपल्याला भगवान शिवाची आणि माता पार्वतीची सेवा करायची आहे. यामध्ये वैवाहिक जीवनामध्ये काही अडचण येत असेल, विवाहपत्रिकेतील काही दोष असतील ते निवारण करण्यासाठी आपल्याला सोमप्रदोष व्रताचं सेवा करायची आहे. सोमप्रदोष या व्रताने आपल्याला <clears throat> Mahadev व माता पार्वतीची सेवा करायची आहे आणि यामुळे आपल्याला मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा सोमप्रदोष व्रत करायचा आहे. हे व्रत लहानापासून ते मोठ्यापर्यंत प्रदोष व्रत करण्यात येत असते. प्रदोष व्रतामध्ये त्रयोदशी त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत पाळल्याने आपण भूतकाळातील पापापासून मुक्ती आपल्याला मिळते आणि उत्तम आरोग्य असं प्राप्त होतं. या काळात <clears throat> आपण महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेकाचे पठण करावे आणि अभिषेक केलेल्या पाण्याचे तीर्थ सर्वांनी आपल्याला आपल्या घरातील कुटुंबातील सदस्यांना द्यायचे आहे. <clears throat> आपल्या सांसारिक अडचणी दूर होण्यासाठी हे प्रदोष व्रत करायचे आहे. याने नकारात्मक कर्माचे क्षमापन करण्याची ही एक सेवा आपण प्रदोष व्रतामध्ये करू शकतो. प्रदोष काळात अन्न न खाता उपोषण करावे, फलाहार खावा, तिखट मीठ खाऊ नये. प्रदोष व्रत हे सायंकाळी करायचे आहे आणि त्यावेळेला आपल्याला शिवाभिषेक करायचा आहे. प्रदोष काळात चंद्राच्या तेराव्या टप्प्यात हा प्रदोष काळ येतो. तर हे व्रत करताना सौम्य कलरचं वस्त्र परिधान करायचं आहे किंवा पांढरे वस्त्रही परिधान आपण करू शकतो. या वेळेला आपल्याला तर बघा सायंकाळच्या वेळेला आपल्याला महादेवाच्या पिंडीवर जर कोणाला जमत असेल त्यांनी महादेवाच्या मंदिरातही जाऊ शकता, पण ज्यांना नाही जमणार त्यांनी घरात आपल्या महादेवाची जी पिंड आहे देवघरातील त्या पिंडीवर शिवाभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक करायचा आहे, शिवमहिमन स्तोत्र त्यावर म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर शिवनामावली जर म्हणता आली तर तीही आपल्याला म्हणायची आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला ते पाणी सर्व सदस्यांना घरातील प्यायचं आहे. त्यानंतर बघा, जे कोणी महादेवाच्या मंदिरात जाऊ शकणार आहेत किंवा जातील त्यांनी आपल्या आपली जी सेवा आहे महादेवाची ती करायची आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून आपल्याला <coughs> बेलपत्र वाहायचं आहे आणि एक चिमूटभर आपल्याला काळी तीळही महादेवाच्या पिंडीवर वाहायचे आहे. आज सोमप्रदोष आहे त्या दिवशी. आणि त्यानंतर बघा, जर तुम्हाला रुद्र कोणाला मिळाला, पंचमुखी मिळो एकमुखी मिळो, त्यावर आपली इच्छा बोलून जे काही तुम्हाला अडचण असेल किंवा जी तुमची मनोकामना असेल ती त्यावर बोलायची आहे उजव्या हातात घेऊन. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर शिवनामावली म्हणता आली तर शिवनामावली तुम्ही रुद्रावर म्हणा आणि ते तो रुद्र घेऊन आपली मनोकामना बोलून त्यानंतर आपल्याला ते शिव शिवपिंडीवर वाहायचं आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला बेलपत्र वाहायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. आणि त्यानंतर प्रदोष व्रत जे जे कोणी करणार आहेत त्यांनी सायंकाळी ते प्रदोष व्रत सोडायचं आहे, म्हणजे उपवास आपला सोडायचा आहे. बस एवढंच मला प्रदोष व्रताची जेवढी माझ्याकडे माहिती होती मी तेवढी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर या व्यतिरिक्त कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता, काहीच अडचण नाही. आणि जर कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.